नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. वाजलेले आहेत सकाळचे 3:30 आणि तुम्ही बघू शकता आज फुल ड्रेसिंग मारून चाललेले आहे. ड्रेसिंग नाही तर बाय the way ट्रॅकिंगचा शूट आहे. तर आज चाललेलं आहे तळगड या ठिकाणी. तिथे ट्रॅकिंग आणि एक दीपोत्सव निमित्ताने तिथे स्वच्छता मोहीम आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललेले आहेत. तर let's go, माझ्या या ब्लॉगमध्ये तुम्ही जोडीला राहा आणि do like, share, subscribe. तर चला let's go, आता जाऊया. तर let's go, चला जाऊया आता.
तर मी इथून निघालो आहे तळगडावर जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता. तर आमचे दोन ट्रॅव्हलर बस असून दोन्ही ट्रॅव्हलर बस ट्रॅकर ग्रुपनी भरून गेली होती आणि माझा हा पहिला अनुभव आहे. या ट्रॅकर ग्रुपचं नाव किल्ले भटकंती. या ग्रुपला जॉईन होऊन मी त्यांच्यासोबत गेलो होतो. येथे बघू शकता, आता इथे सर्वजण पेट्रोल पंपावर थांबले आहेत. इथे दोन्ही बसला नारळ फोडून या प्रवासाला सुरुवात केली आहे. मी जिथून राहतो त्या ठिकाणापासून ते गड 231 किलोमीटर आहे. तुम्ही बघू शकता गुगल मॅपवर लोकेशन लोकेटेड आहे. परत एकदा सर्वांनी स्टॉप घेतला आहे आणि त्यानंतर थोड्या वेळातच काही अंतरावर तळगड आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सर्वजण स्टॉप घेतला आहे परत एकदा. आता तुम्ही बघू शकता की गडाचे बुरुज दिसायला लागले आहे, म्हणजेच तळगड या गडावर पोहोचलो आहे. तर आम्ही तळगडावर पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता या किल्ल्याचा असा इतिहास आहे की इसवी सन 1648मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तळगड आदिलशहाकडून जिंकून घेतला. तळगड हा किल्ला तसा लहान आहे, त्यामुळे याचा घेरा पण लहानच आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचे तटबंद अजूनही शाबूत आहेत. अनेक ठिकाणचे बुरुज काही चांगल्या स्थितीत आढळतात. रोहा परिसरातील 4 किल्ले येतात. नीट आयोजन केल्यास, स्वतःचे वाहन असल्यास तळगड, घोसाळगड व बिरलवाडी व अवचितगड हे किल्ले व कुडाची लेणी व्यवस्थित पाहून येतात. तर तुम्ही बघू शकता हा मुख्य भाग आहे गड सर करण्यासाठी आणि सर्वजण गड सर करण्यासाठी निघाले आहेत. तुम्ही बघू शकता इथे सर्वजण पाण्याची बॉटल, कॅप व ट्रॅक घालून सर्व निघाले आहेत. आणि बघू शकता इथे मी सुद्धा गड सर करण्यासाठी निघालो आहे.
सो गाईज, फायनली इथे चढलेलो आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. आणि इथे पूर्ण गवतच गवत आहे बघा. आणि हे सर्व तिथे जाऊन पोहोचलेले आहेत ऑलरेडी. आणि छोटासाच आहे गड, पण सर करून झालेला आहे, बघू शकता. हे बघा, ऑलरेडी जाऊन बसलेलं आहे तिथे. पाणी प्यायला लगेच सुरुवात. <laughs>
सो गाईज, आता तुम्हाला एकदम मेन गोष्ट दाखवतोय, बघू शकता. सो गाईज, बघू शकता तुम्ही आता किती ते उंचावर आहे, किती उंचावर आहे इथून. आणि इथून प्रॉपर आहे टॉक बघू शकता. इथं पोचलेले पण आहेत. इथून जर पडला तर डायरेक्ट खाली जाऊन तुम्ही बघू शकता, पूर्ण दरीतच.
लय भारी.
मारतो का उडी, कसं काय?
गोली गचका, गोली गचका.
<laughs>
कसं वरती
हो हो हो, स्पायडरमॅन म्हणणार आहे.
रे बाबा.
हां, <laughs> अरे बाबा थांब, काय करतो तू?
बघतो रे खाली पडतो, खाली गेल्यावर संपला.
बघू शकता का गाईज, तुम्ही बघू शकता किती मोठे डोंगर डोंगर आहेत. इथून लांब लांब पण काही दिसत नाही, फक्त इथे एक हायवे दिसतो बघा आणि ऊन दिसते बस. इकडे सगळे फोटो वगैरे काढतात आणि इकडे सगळं दगड वगैरे आहेत. इथून चालायला आहे. आणि हां हां, सांगून ठेव, काय माहीत नाही आम्हाला याला काय बोलतात.
बुरुज आहे इकडे, बुरुज आहे, बुरुज, बुरुज म्हणतात त्याला.
हां,
हे दगड नाही, ते बुरुज आहेत. हे जे गड किल्ले म्हणतो आपण, त्याच्यासाठी संरक्षणासाठी जी भिंत बांधली जाते त्याला बुरुज म्हटलं जातं.
अजून अजून ओके,
हां, आणि बुरुजाच्या खालचीच बागा पूर्ण असते, ती स्टेड असते. ही कशासाठी असते, कोणी वरती वर चढाई नाही केली पाहिजे, म्हणजे खाली कोणी वरती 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 येणार नाही, त्यासाठी फक्त द्वार असतात.
हे बघू शकता असं. ओके, तुमचा कितवा एक्सपिरियन्स आहे हा?
जसं आपण महादरवाजा बघितला, हा माझा 69 आहे.
बघू शकता. आणि माझा फर्स्ट, तो पण प्रॉपर प्रॉपर म्हणजे तसं गड वगैरे चिकायला चढले ते महालक्ष्मी गड वगैरे ते सगळे सगळे ते हां ते चढलेले आहेत, पण कसं फिरण्याच्या हिशोबात हे म्हणजे असं प्रॉपर ट्रॅकिंगनुसार आम्ही गड चढलेले आहेत, असा विषय येतो.
हे खूप सारे झाले.
आणि गरम मला एवढं झालेले त्याच्यामुळे मी आता स्वेटर काढून टाकला. दुपारचे वाजलेले किती, 2 वाजलेत, तर आता स्वेटर काढला, सकाळी 1:30ला घातलेला. <laughs>
स्वराज्यामध्ये आला. आणि त्याच्यानंतर एक सर्वात मोठा ह्या किल्ल्याचा इतिहास असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस सर्वात मोठा तह झाला आपला, की महाराजांनी औरंगजेबाला दिले होते आणि उरले होते महाराजांकडे फक्त 12 किल्ले. त्या 12 किल्ल्यामध्ये हा तळगडाचा समावेशाचा किती महत्व हे सगळ्यांना माहिती पडलं असेल. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल की ह्या किल्ल्यावरती बघण्यासाठी सुरुवातीला आपल्याला हनुमान दरवाजा लागला, तिथे एक पाण्याचं टाकं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त ह्या किल्ल्यावरती अजून नऊ पाण्याचे टाके आहेत. त्याच्यावर एकूण टोटल टाके याच्यावरती 10 टाके आहेत. त्याच्यानंतर महादेवाचं एक मंदिर आहे, एक बुरुज आहे. त्याच्यानंतर आपल्याला सुरुवातीला आपण खाली तोफा बघितला, अशा ह्या किल्ल्यावरती जवळजवळ 15 तोफा आहेत. तर सगळ्यांनी पहिले पहिले 15 ते 20 मिनिटांमध्ये पूर्ण किल्ला बघून घ्या. त्याच्यानंतर कामासाठी जसं मी राकेशला म्हटलं की तुझी एक टीम डिवाइड कर 3 लोकांमध्ये, आणि 3 लोकांमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला पहिले स्वच्छ करायच्या आहेत त्या आपल्याला पहिले समजून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण तसं पुढे आपण हळूहळू जाऊ. त्याच्यानंतर.